शिक्षक भरती महत्त्वाची अपडेट. कला क्रीडा शिक्षक नेमणार, भरतीला सुरुवात होणार. आचारसंहिता संपल्यावर सर्व मंत्री, शिक्षक संघटना, मुख्यमंत्री यांची बैठक व निर्णय. अनुदानाचे टप्पे, जुनी पेन्शन योजना व इतर निर्णय. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण अपडेट. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया शिक्षक भरतीबाबत या बैठकीत नेमके कोणते निर्णय झाले. चला पाहूया ही संपूर्ण डिटेल व माहिती आपल्या या चॅनलवरती. शिक्षक भरतीचा तिढा आणि पेच कायम असताना शिक्षक प्रश्नांबाबत एक महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे, ज्याच्यामध्ये सर्व मुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्री, त्याच्यानंतर बऱ्यापैकी सर्व शिक्षक संघटना, त्याच्यानंतर शिक्षकांच्या बाबतीत वर्षा निवासस्थानी ही बैठक पार पडली. त्यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडे, त्याच्यानंतर दादा भुसे, मंत्री गुलाबराव पाटील, उदय सामंत, शंभूराजे देसाई जे आपले राज्य शिक्षण मंत्री आहेत, ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीला सर्व शिक्षक संघटनासुद्धा या बैठकीला उपस्थित होत्या आणि याच्यामध्ये शिक्षक भरतीबाबत निर्णय घेण्यात आलेले आहेत. बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत. शिक्षक आमदार जे आहेत किशोर दराडे यांच्यासह बऱ्यापैकी सर्व शिक्षक संघटनासुद्धा त्यांनी यावेळी सांगितलं की आम्हाला शिक्षक भरती लवकर झाली पाहिजे. मुख्याध्यापक संघ होते, TDF पदाधिकारी होते, त्यांनी सांगितलं की शिक्षक भरती जी झालेली नाही, फक्त एकच पहिला राऊंड झालेला आहे, त्याच्यानंतर शिक्षक भरती संत पडलेली आहे. आचारसंहितेमुळं शिक्षक भरती झाली नव्हती, मात्र आता ही आचारसंहिता संपल्यानंतर, लोकसभेची निवडणूक आता ही संपलेली आहे, आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरती पूर्ववत करण्याबाबत सकारात्मक निर्णय यांनी सांगितलेले आहेत. याच्यामध्ये 20%, 40% जे टप्पावाढ अनुदानित शाळा आहेत त्यांचासुद्धा निर्णय या बैठकीत घेण्यात येणार आलेला आहे. जुनी पेन्शन योजनासुद्धा लागू करण्यास शासन सकारात्मक आहे आणि त्याबाबत लवकरच निर्णय घेऊ असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आश्रमशाळेचा ग्रेड पे 7व्या वेतन आयोगानुसार 4400वरून त्यांनी 4800 करण्याचं परिपत्रकसुद्धा काढण्यात येणार आहे असं सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आश्रमशाळांना कला व क्रीडा शिक्षकांची पदे भरण्यासाठी सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जुनी पेन्शन योजना आहे, त्याच्यानंतर मान्यता आहे, अनुदानित शाळांचा टप्पा वाढवण्याबाबत याच्यामध्ये तरतुदी आहेत. त्याच पद्धतीनं जी शिक्षक भरती रखडलेली आहे त्या शिक्षक भरतीमध्ये आचारसंहिता संपताच शिक्षक भरती करणार असं आश्वासन या बैठकीमध्ये मिळालेलं आहे. मात्र आपला एकच प्रश्न आहे की शिक्षक भरती जर तुम्ही करणार असाल, प्रलंबित शिक्षक भरती जी आता राहिलेली आहे ती जर करणार असाल तर त्याबद्दल म्हणजे ठोस असं सुतोवाच नाही. आता आचारसंहिता नेमकी कुठली संपल्यानंतर, कारण पदवीधरची आचारसंहितासुद्धा लागलेली आहे शिक्षक मतदारसंघातील आणि पात्र पदवीधरची आचारसंहिता लागल्यामुळं पदवीधर शिक्षक मतदारसंघातील, त्यामुळं नेमकी कुठली आचारसंहिता संपल्यावर भरतीला सुरुवात होणार याबाबत काही स्पष्टता आलेली नाही. सध्या तरी तुर्तास आत्ता हीच पदभरती झाल्यानंतर ही पदभरती करण्यासाठी ही आचारसंहिता म्हणजे शिक्षक भरतीची आचारसंहिता संपल्यानंतर होईल असं एक आपल्याला चित्र दिसतं आहे. पाहूया आता ह्या शिक्षक भरतीला जे लागलेलं विघ्न आहे ते दूर होतं आहे का, का शिक्षक पदवीधर ज्या शिक्षक संघातील निवडणुका आहेत त्यानंतरच ती आचारसंहिता संपल्यानंतरच भरती होते की काय, का ह्या आचारसंहितेनंतर भरतीला वेग येतो की काय, हे पाहणं योग्य ठरेल. नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी, शिक्षक भरतीसाठी, MPSCच्या सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.